शनिवारी शाळेतून मुलगा घरी आला आणि त्यानंतर तो दुपारी खेळण्यासाठी घराबाहेर पडला, पण तो पुन्हा घरी परतलाच नाही. पालकांनी शोधाशोध केली. अखेर 2 दिवसानंतर बेपत्ता झालेल्या एका 11 वर्षीय मुलाचा मृतदेह परभणी तालुक्यातील पान्हेरा शिवारात एका विहिरीमध्ये सोमवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास आढळून आला. विहिरीच्या पाण्यात बुडून मुलाचा मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या प्रकरणी ग्रामीण पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार धीरज जयराम घुले वयवर्ष 11 असे मृत मुलाचे नाव आहे. 20 जानेवारी रोजी दुपारी धीरज हा खेळण्यासाठी घराबाहेर पडला होता, मात्र तो शनिवारी रात्री उशिरापर्यंत घरी परतलाच नाही. यानंतर कुटुंबियांकडून त्याचा शोध घेण्यात आला, मात्र तो सापडला नाही. त्यानंतर कुटुंबियांनी परभणी ग्रामीण पोलिसात धाव घेतली. जयराम घुले यांनी याबाबत तक्रार दाखल केली. तक्रारीचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी तपास सुरू केला.